शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. अखेर बैलपोळा सणाच्या मुहूर्तावर सर्व शेतकऱ्यांना नमोच्या सातवा हप्त्याचा वितरित करण्यात आलेला आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये वाटप करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेला आहे. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख आता फिक्स करण्यात आली आहे. शुक्रवारी दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी बैलपोळा निमित्त सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती बैलपोळ्याच्या मुहूर्तावर सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरित करण्यात आलेले आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये पैसे 100% जमा होणार आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा 20वा हप्ता त्यांना ठिकाणी कोणकोणत्या मिळालेला आहे. सर्वात आनंदाची गोष्ट सरकारच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेली आहे. मोदीचे पैसे मिळालेल्यानंतर नमोचे पैसे मिळत असतात असे प्रत्येक शेतकऱ्यांना वाटत असतं, परंतु यावेळी थोडं उलट झालेलं आहे. शेतकऱ्यांना अजून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता बँकेच्या खात्यावरती मिळालेला नाही. त्यामुळे सरकारने तातडीने बैठक घेतलेली आहे आणि नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याला आता मंजूर दिलेली आहे. म्हणजे त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता मिळणार मार्ग मोकळा केलेला आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळण्यास आता या शुक्रवारी दिनांक 22 ऑगस्ट रोजी बैलपोळ्याच्या सणाच्या मुहूर्तावर या 12 जिल्ह्यांमध्ये वाटप करण्याचा मोठा आदेश दिलेला आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये 100% पैसे मिळणार. या ठिकाणी समोर आलेले आहे की 3 टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वाटले जातात. म्हणजे राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना आता 3 टप्प्यामध्ये पैसे वाटले जातात. 12 जिल्ह्यामध्ये पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी 12 जिल्ह्यामध्ये आणि तिसऱ्या दिवशी 12 असे 36 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेच्या पैशाचे वितरित केलं जातं. शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा 20वा हप्ता घेतलेला आहे, फक्त त्यांचे नमो शेतकरी योजनेचे पैसे तेवढे मिळण्यास राहिलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा म्हणजे राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता या 12 जिल्ह्यांमध्ये सरकारच्या मार्फत वितरित करण्यात सांगितलेलं आहे. PM किसान योजनेसाठी पात्र असतील फक्त त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे सांगितलेलं आहे. भरपूर दिवसांपासून शेतकरी नमोचे 2000 रुपये त्या ठिकाणी कधी येणार अशा प्रश्नामध्ये गुंतलेले होते, परंतु सर्व शेतकऱ्यांना आता पोळ्याच्या निमित्त आता 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता या 12 जिल्ह्यांमध्ये वितरित करणार असे सांगितलेले आहे. आता कोणत्या ठिकाणी पैसे जमा होणार नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता मोठी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आता समोर आलेली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता बैलपोळ्याचा गोड सणानिमित्त मुहूर्त निघालेला आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये 100% नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत? आणि आता कृषी मंत्री साहेबांनी सांगितलेले आहे, दत्ता भरणे यांनी सांगितलेले आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. पहा मित्रांनो, मोदीचे पैसे पडल्यानंतर नमोचे पैसे कधी पडणार हा शेतकऱ्यांसाठी मोठा प्रश्न या ठिकाणी उभा आहे. म्हणजेच प्रत्येक शेतकऱ्यांना वेगवेगळ्या व्हिडिओमधून सांगितले जाते की आज येतील, उद्या येतील. परंतु मित्रांनो, आता सरकारच्या मार्फत मोठी बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये काय काय झालेलं आहे नक्की पाहूया. शेतकऱ्यांसाठी आपण आता खरखरे बातमी सांगणार आहे. दत्ताभाऊ भरणे यांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांच्यापुढे शेतकऱ्यांनी मोठा प्रश्न, नमो शेतकरी योजनाचा सातवा हप्त्याच्या बँकांच्या खात्यामध्ये नेमका तुम्ही कधी सोडणार आहे? बघा, या ठिकाणी प्रश्न काय सांगितलेला होता. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता शेतकऱ्यांना खात्यामध्ये सातवा हप्ता कधी सोडणार? त्यानंतर ना दुसरा प्रश्न असा विचारला की नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळणार का? यामध्ये अटी किंवा पात्र अपात्र पात्र असं काही आहे का? यामध्ये सरकारचा मोठा बदल आहे का? याच्या माध्यमातून महत्त्वाची अपडेट तुमच्या समोर आलेली आहे. शुक्रवारी दिनांक 22 ऑगस्ट रोजी बैलपोळ्याच्या निमित्त सर्व नागरिकांना व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता नक्की मिळणार आहे. या 12 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा नेमका किती हप्ता मिळणार आहे नक्की पाहूया. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये खात्यामध्ये दिले जाणार आहेत. परंतु कालपासून नवीन बातम्या समोर आलेल्या आहेत. ते म्हणजे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नेमकं नसून 3000 रुपये अशी याबद्दल आता चर्चा सुरुवात झालेली आहे, आत्ताच पसरलेली आहे. सुरुवातीला झालेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता 2000 रुपयेचा होता, परंतु शेतकऱ्यांसाठी खोटी बातमी 3000 रुपयाची पसरवलेली आहे. मग आता या बातमीचं उत्तर सरकारच्या माध्यमातून काय आलेलं आहे हे सुद्धा आपण तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे नमो शेतकरी योजनेचे फक्त 2000 रुपयेचा हप्ता मिळणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा 2000 रुपयेचा हप्ता आहे सरकारच्या माध्यमातून. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता 2000 रुपयेच मिळणार आहे असं त्या ठिकाणी बोललेलं होतं. त्यामुळे आता शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आता तुम्हाला सांगण्यात येते की 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयेचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता सरकारच्या माध्यमातून देण्याचे ठरवलेले आहे. म्हणजे सरकारच्या माध्यमातून अशा खोट्या बातम्या येत आहेत. तरी मित्रांनो, तुम्ही त्या बातम्याकडे दुर्लक्ष करून आता 100% नमो शेतकरी योजनेचा मुहूर्त निघालेला आहे. बैलपोळ्याच्या निमित्त 2000 25मध्ये सर्व शेतकऱ्यांना आता सणानिमित्त शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्त्याचे 2000 रुपये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहेत, परंतु सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार नाहीत, कारण राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे 36 जिल्ह्यांपैकी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आता आज पैसे जमा होणार आहेत 100% पहा. मित्रांनो, राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या राज्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा शेतकऱ्यांसाठी गोरगरीब गरजू शेतकऱ्यांसाठी काढलेली योजना आहे. त्या योजनेसाठी काही शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे, काही शेतकऱ्यांना अपात्र ठेवलेलं आहे. राज्यातल्या पूर्णपणे नियम वेगळे होत आहेत. तुम्ही जो PM किसान योजनेचा लाभ घेता तो 20व्या हप्त्याचा लाभ घेता, तर तुम्ही तो केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवलेली जाणारी योजनेचा लाभ घेता. राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्ही जी योजनेचा लाभ घेता ती नमो शेतकरी योजना आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवली जाणारी योजना आहे ती PM किसान योजना आहे. आता सर्व शेतकऱ्यांना 100% आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. बँकेच्या खात्यामध्ये अजिबात कोणत्या बँकांमध्ये पैसे टाकणार आहेत सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी 22 ऑगस्ट रोजी 100% आनंदाची गोष्ट असणार आहे. म्हणजे त्या दिवशी बैलपोळा निमित्त आणि सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा सणाच्या मुहूर्तावर तुम्हाला मिळण्याचा सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना हा ठिकाणी आता लाभ मिळणार आहे. परंतु तो 2000 रुपयेचा असून 100% सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लगेचच जमा होणार आहे. तुमचा जिल्हा आहे का नाही नक्की पहा. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता जिल्हा कोणता महत्त्वाचा आहे नक्की पहा. या ठिकाणी समोर आलेले आहे 3 टप्प्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे वितरित केले जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनी PM किसान योजनेचा 20वा हप्त्याचा लाभ ज्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे त्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलेलं आहे. राज्यातल्या ज्या शेतकऱ्यांना नमो PM किसान योजनेचा लाभ मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना 22 ऑगस्ट रोजी नमो शेतकरी योजनेचा हप्ता येईल त्या शेतकऱ्यांना पात्र ठेवलं असं निश्चित होणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येते. शेतकरी योजनेबद्दल आत्ताच कृषी मंत्र्यांनी मोठी चर्चा केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. पहा, मोदी पैसे पाठवत आहेत, म्हणजे मोदी सरकारची पेन्सिल सर्व शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे पैसे सुद्धा जमा झालेले आहे. कोणत्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 100% पैसे जमा होणार आहेत आपण नक्की सांगणार आहोत.
आता सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना 3000 रुपये मिळणार अशी घोषणा आलेली होती. परंतु ह्यावेळेस 22 ऑगस्ट रोजी 2025 रोजी या दिवशी बैलपोळ्याच्या निमित्त 2000 रुपयेचा बैठकीमध्ये घोषणा झालेली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता अतिशय महत्त्वाची गोष्ट समोर आलेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना आता 100% पैसे मिळणार आहेत बघा. राज्यातल्या या 12 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता 100% सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आता लवकरच जमा होणार आहे. डीबीटीच्या माध्यमातून आता 35 लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एकत्र पैसे येत नसतात. त्यामुळे शेतकऱ्यांना राज्यातल्या 12 जिल्ह्यांमध्ये 100% पैसे जमा होतात. आता कोणकोणती जिल्हे आहेत सर्व नागरिकांनी लक्ष देऊन बघा. पहिला जिल्हा आहे वाशिम आहे. नंतर ना दुसरा जिल्हा बघा कोणता आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, बीड आहे, लातूर आहे. त्यानंतर कोणता जिल्हा आहे बघा, जालना आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे आणि परभणी आहे, उस्मानाबाद आहे आणि गडचिरोली आहे. अशा प्रकारे जिल्ह्यांमध्ये आता या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा नमो शेतकरी योजनेचा हप्ता या 12 जिल्ह्यांमध्ये 100% नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आत्ताच समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा ज्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला नाही त्या शेतकऱ्यांनी नमो शेतकरी योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.